नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण गाड्यावर मिळते तशी चटपटीत पाणीपुरी बनवत आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पाणीपुरीच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पीठ मळायचं आहे. मी इथे एका कटोऱ्यामध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 2 चमचे मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं. घट्ट पण मळवायचं नाहीये आणि खूप पातळही करायचं नाहीये. मध्यम पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि रवा आहे यामध्ये, तर पाणी घातल्यानंतर हा रवा फुलतो. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळा. तर अशा प्रकारे मी पीठ हे मळून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त हे पीठ मळलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पीठ मळून तयार आहे. आता आपल्याला बनवायचं आहे गोड पाणी आणि तिखट पाणी. तर सगळ्यात आधी आपण बनवत आहोत गोड पाणी. त्यासाठी मी एका कढईमध्ये चिंच घेतलेली आहे. तर 1 वाटी मी चिंच घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप मी पाणी घातलेलं आहे. तर हे छान आता आपल्याला मस्त उकळून घ्यायचं आहे. ह्या चिंचा या पाण्यामध्ये मस्त अशा शिजून निघणार आहेत. त्यानंतर आपण मस्त असं याचं गोड पाणी बनवूया. तर तुम्ही बघू शकता 3 मिनिटांनंतर छान ह्या चिंचा शिजलेल्या आहेत. आता आपल्याला हे काय करायचं आहे, शिजलेल्या चिंचा आपल्याला एका ताटामध्ये एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. छान पेस्ट होईल असं आपल्याला हे बारीक मिक्सरमध्ये करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्याने जो चिंचेचा चोथा आहे तो वरती राहतो आणि मस्त आपल्याला ज्याचं गोड पाणी बनवायचं आहे ते छान खाली राहतं. तर अशा प्रकारे मी हे चिंचेचा आता कोळ काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याच कढईमध्ये गोड पाणी बनवून घ्यायचं आहे. तर आपण जे चिंचेचं पाणी गाळून घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळा गूळ विरघळेल असं हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपलं गोड पाणी इथे आता तयार होणार आहे.
तर तुम्ही बघू शकता छान गूळ विरघळलेला आहे, ते चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपल्याला बनवायचं आहे तिखट पाणी. तिखट पाणी बनवण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 मिरच्या लागणार आहेत, थोडंसं कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे सगळं मिक्सरमध्ये विदाऊट पाण्याचं फिरवून घ्यायचं. पाणी न घालता हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान असं हे बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे तिखट पाणी आहे ते तयार होईल. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपलं जे पाणीपुरीसाठी तिखट पाणी लागतं ते तिखट पाणी इथे तयार झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या पाण्याची चव गाड्यावर मिळते तशीच लागेल. तर आता आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी तयार झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आपल्याला पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर पीठ सुद्धा छान सेट झालेलं आहे. याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि मस्त आपल्याला चपाती आपण लाटतो तसं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि पाणीपुरी बनवतो त्यासाठी जी पोळी आपण लाटतो, जी चपाती आपण लाटतो ती खूप पातळ लाटायची, जास्त जाड लाटायची नाही. पातळ लाटल्यामुळे काय होतं की जे पाणीपुरी आहे, जी पुरी बनते ती एकदम खुसखुशीत बनते आणि गाड्यावर आपण मस्त पुरी खातो, पाणीपुरी खातो तशीच लागते. त्यासाठी खूप पातळ ही पुरी आपल्याला लाटायची आहे. तर अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे मस्त पातळ. तर आता आपल्याला याला वाटीच्या साहाय्याने, माझ्याकडे ही छोटी वाटी आहे, त्या वाटीच्या साहाय्याने मी हे कापून घेत आहे. तर अशा प्रकारे मी पुऱ्या बनवून घेत आहे. तर मस्त अशा पुऱ्या आपल्या बनलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर कढईमध्ये तेल मस्त गरम झालेलं आहे. तर मी 2 ते 3 पुऱ्या इथे घातलेल्या आहेत आणि मस्त अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत, छान गाड्यावर मिळतात तशाच झालेल्या आहेत. तर छान याला आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत खालची बाजू पुऱ्यांची होत नाही तोपर्यंत व्यवस्थित मंद आचेवरती ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मस्त अशा ह्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या इथे बनवून घेणार आहे. आता आपल्याला मसाला आलू बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, हा उकळून घेतलेला आहे. 1 वाटी मी हरभरे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी उकळून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा घालायचा आहे आणि कोथिंबीर सुद्धा घालायची आहे आणि यामध्ये मी थोडंसं चिंचेचं पाणी घालत आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पाणीपुरीसाठी लागणारा मसाला आलू सुद्धा इथे तयार आहे. आता आपण मस्त अशी पाणीपुरी सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे मस्त अशी चटपटीत गाड्यावर मिळते तशी पाणीपुरी. मस्त यामध्ये गोड पाणी, तिखट पाणी, मसाला बटाटा आणि वरून शेव, मस्त कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे आणि मस्त ही पाणीपुरी सुद्धा तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाणीपुरी बनवून बघा, करायला खूप सोपी आणि मस्त टेस्टी लागते आणि गाड्यावर मिळते तशीच याची चव सुद्धा लागते. तर नक्की घरी बनवा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.